बदनापूर विधानसभा मतदार संघावर शिवसेनेचा भगवा फडकावा, उद्धवजी ठाकरे. बदनापूर विधानसभा मतदारसंघातील शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मातोश्री मुंबई येथे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश. 16 जुलै रोजी शुक्रवारी मातोश्री मुंबई येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून बदनापूर विधानसभा मतदारसंघातील शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश करण्यात आलाय. माजी आमदार संतोष सांबरे यांच्या नेतृत्वाखाली बदनापूर मतदारसंघातील पदाधिकारी, भाजप नेते डॉक्टर सुरेशकुमार कासाट, मुस्लिम समाजाचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर शफी शेख, बदनापूरचे माजी सरपंच तथा अध्यक्ष रेणुकामाता संस्थान सोमठाणा राजेंद्र भैया जयस्वाल, सुप्रसिद्ध वकील विष्णू पाटील मदन, भाजप पदाधिकारी रामेश्वर फंड, भाकरवाडीचे उपसरपंच आसिफ पटेल, राष्ट्रवादीचे युवा पदाधिकारी साजिद शब्बर पटेल, डॉक्टर दत्तू तिडके यांनी आज पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलाय. यावेळी सुभाष देसाई, विनायक राऊत, संपर्क प्रमुख विनोद घोसाळकर, शिवसेना जिल्हा प्रमुख ए.जे. बोराडे, विधानसभा संपर्क प्रमुख महेंद्र इंदुलकर आदींची उपस्थिती होती. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे उपस्थितांशी संवाद साधताना म्हणाले की, आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपाचा मस्तवालपणा गाळून महाराष्ट्रात शिवशाही आणण्यासाठी सर्वांनी परिश्रम घेणे अत्यावश्यक आहे. बदनापूर विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे शिवसेनेचा आमदार निवडून करण्याचे आवाहन यावेळी उद्धव ठाकरे यांनी केले आहे.
आहेत. हे संघाचे मोठे पदाधिकारी जिल्ह्यातले. त्यांचं 100 बेडेड हॉस्पिटल झालेलं आहे. हे डॉक्टर राजेंद्र भैया जयस्वाल, रेणुकादेवी संस्थानचे अध्यक्ष आहे सोमठाण्याचे. हे डॉक्टर शफी
शेख, मी बदनापूर कॉलेजला काम.